Kolhapur च्या थेट पाईपलाईनला तुरंबेजवळ वॉल्व्हमधून गेल्या पंधरा दिवसापासून गळती होत आहे. मात्र ठेकेदार कंपनी आणि महापालिकेनं त्याकडे दुर्लक्ष केल्यानं लाखो लिटर शुद्ध पाणी वाया जात आहे. पंधरा दिवस गळती सुरू असूनही संबंधित ठेकेदार आणि महापालिकेचे अधिकारी लक्ष देत नसल्यानं थेट पाईपलाईन योजनेची देखभाल दुरुस्ती राम भरोसे झाल्याचं चित्र आहे.
Kolhapur शहराला काळम्मावाडीचं थेट पाईपलाईनचं पाणी मिळावं यासाठी घाई गडबडीत थेट पाईपलाईनचं काम पूर्ण करण्यात आलं. त्याचा परिणाम सुरुवातीपासूनच झालेल्या गळतीतून दिसून आला. निकृष्ट दर्जाचं काम करून थेट पाईपलाईनचं घाई गडबडीत उद्घाटनही करण्यात आलं. मात्र हा आनंद फार काळ टिकला नाही. सुरुवातीपासूनच पाईपलाईनला मोठ्या प्रमाणात गळती लागली आणि कोट्यवधी लिटर शुद्ध पाणी वाया गेलं. त्याचबरोबर तुरंबे, अर्जुनवाडा, तळाशी, शेळेवाडी अशा अनेक ठिकाणी थेट पाईपलाईनला गळती लागली. याचबरोबर गेल्या पंधरा दिवसांपासून तुरंबे इथल्या पाईपलाईनच्या वॉल्वला मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे. मात्र संबंधित ठेकेदार किंवा महानगरपालिकेनं त्याकडं लक्षच दिलेलं नाही. परिणामी लाखो लिटर शुद्ध पाणी वाया जात आहे. Kolhapur आत एकीकडं नागरिकांना पिण्याचं अपुरं पाणी मिळतंय, तर ग्रामीण भागात लाखो लिटर पाणी वाया जात आहे. दुसरीकडं ग्रामीण भागात थेट पाईपलाईनच्या गळतीमधून आलेल्या शुद्ध पाण्याचा उपयोग चक्क जनावरं धुण्यासाठी केला जातोय. त्यामुळं थेट पाईपलाईनची अवस्था असून अडचण नसून खोळंबा अशी झाली आहे.